मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण एका महान दिवसाचा उत्सव साजरा करत आहोत, जो आपल्या देशाच्या इतिहासात अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, तो म्हणजे गांधी जयंती. दरवर्षी 2 ऑक्टोबर रोजी आपण महात्मा गांधींची जयंती साजरी करतो. महात्मा गांधी, ज्यांना आपण स्नेहाने बापू म्हणतो, हे केवळ भारताचेच नव्हे तर जगभरातील लोकांसाठी प्रेरणास्त्रोत होते. त्यांचा जीवन प्रवास, त्यांचे विचार आणि कार्य संपूर्ण मानवतेसाठी एक दिशा दर्शवणारे आहे. गांधीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी पोरबंदर, गुजरात येथे झाला. ते पेशाने वकील होते, परंतु त्यांना न्याय मिळवण्यासाठी शस्त्र न वापरता अहिंसा, सत्याग्रह आणि शांतीच्या मार्गाने लढणारे योद्धा म्हणून ओळखले जाते. त्यांच्या नेतृत्वाखालील स्वातंत्र्य चळवळ भारताच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाची घटना होती. गांधीजींच्या विचारांचा पाया सत्य, अहिंसा आणि गरिबांसाठी सहानुभूतीवर आधारलेला होता. त्यांनी जगाला दाखवून दिले की शस्त्रांच्या साहाय्याने मिळणारे यश तात्पुरते असते, परंतु अहिंसेच्या मार्गाने मिळवलेले यश कायमस्वरूपी असते. त्यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनांनी भारतात ब्रिटिशांच्या अन्यायाविरुद्ध जनजागृती निर्माण केली आणि अखेर आपल्याला 1947 साली स्वातंत्र्य मिळाले. गांधीजींचा एक आणखी महत्त्वाचा विचार म्हणजे स्वावलंबन. त्यांनी भारतीय जनतेला स्वदेशी वस्त्र वापरण्याचा आग्रह केला, ज्यामुळे विदेशी उत्पादनांवर अवलंबून न राहता भारतीय कुटीरोद्योगांना प्रोत्साहन मिळाले. गांधीजींची चले जाव चळवळ, दांडी मार्च आणि नमक सत्याग्रह यासारख्या चळवळी आजही आपल्या मनात जिवंत आहेत. गांधीजींच्या विचारांचा प्रभाव फक्त भारतापुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण जगावर त्याचा परिणाम झाला आहे. अनेक महान नेत्यांनी त्यांच्या विचारांचा अंगीकार करून आपल्या देशातील संघर्षात गांधीजींच्या शिकवणुकीचा अवलंब केला. Martin Luther King, Nelson Mandela यांसारख्या नेत्यांनी त्यांच्याकडून प्रेरणा घेतली.
आज गांधी जयंतीच्या निमित्ताने आपण त्यांचे विचार आणि तत्त्वज्ञान पुन्हा एकदा अंगीकारण्याचा प्रयत्न करूया. त्यांच्या शिकवणुकींनी आजच्या जगातही आपल्याला शांती, एकता आणि न्यायाची शिकवण दिली आहे. चला, आपण सर्वजण गांधीजींच्या विचारांनुसार एकत्र येऊन समाजात अहिंसा, सत्य आणि बंधुत्वाचे मूल्य रुजवू.